The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
जय ख्रिस्त सेवा मंडळाच्या वतीनं 1 जानेवारी 2025 रोजी नूतन वर्षानिमित्त सिव्हिल हॉस्पिटलजवळ तसंच रेल्वे स्टेशन रोड आणि सिद्धेश्वर मंदिरजवळ अशा विविध ठिकाणी गरजू व्यक्तींना ब्लँकेट, फळं आणि पाणी बॉटल वाटप करण्यात आलं. यावेळी प्रमुख उपस्थिती संस्थेचे संस्थापक लॉरेन्स नाईक, अध्यक्ष विकी कमलापुरे, उपाध्यक्ष सिमोन पोगुल, खजिनदार मार्कस पोगुल, सेक्रेटरी अब्राहम नाईक, सहसेक्रेटरी टॅन्सी नाईक, कार्याध्यक्ष सुंदरराज शेट्टी, सुनील गुमले, याकोब कडिपोऊल यांची उपस्थिती होती. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विकी शेट्टी, अल्बर्ट हुमुंदा, लाजर संदोलकर, फ्रान्सिस नाईक, विलास नाईक, रॉबर्ट हुमुंदा, प्रकाश कमलापुरे, मोजेस पोगुल, राजू शेट्टी यांनी परिश्रम घेतले. यावेळी अध्यक्ष विकास कमलापुरे यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, नवीन वर्ष हे तुम्हाला आनंदाचं, भरभराटीचं आणि वैभवाचं तसंच आरोग्यदायक आणि मंगलमय जावो. हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus, बरच काही.